हा, चला चला, आधी लॉक चालू करूया.
किती फटका आहे ग ते.
एक मिनिट. या सगळे, या सगळे.
चला जाऊ दे, सुरुवात सुरू कोण करते?
Hello, welcome back to our channel 13/7/24. तर आज आम्ही आलेलो आहे वन डे पिकनिकसाठी. वन डे म्हणजे एक एक दिवसाचा आमचा हॉल्ट आहे. कुठं आलो आपण?
वांद्रे रिसॉर्ट, खेड
वांदले.
खेडला.
शिवार,
खेड, शिवापूर नाही, खेडला.
कुठे आलोय आपण?
खेडला.
खेड वांद्रे, वांद्रे.
कुठे आलोय आधी?
कुठायला
खेड.
खेड.
खेडला आलोय. इथे एक आम्ही ब्रेक घेतलाय. बऱ्याच वेळेस ड्राईव्ह करत होतो. चालू आहे इथे.
मस्त
भैयाचा हॅलो राहिला.
भैयाचं चालू आहे.
निसर्ग सौंदर्य आहे.
हॅलो,
नवीन मेंबर आमच्या जॉईन झालेला आहे, मिस्टर अक्षय कुमठेकर.
कोण? हा, सीन बघा जरा, नजारा बघा, काय जबरदस्त नजारा आहे.
यायला लागले का?
आणि इथे गाडी चालवायला तर अजून मजा येते.
कॉर्नर आलेत ना?
हा, येतात आहे.
मी गॉगल घालून गाडी चालवतोय तर मला अजून मजा येते,
आणि मी गॉगल घालून गाडी चालवतो म्हणून अजून मजा येते.
अजून मजा येते.
काळे काळे दिसते सगळं.
काहीच दिसत नाहीये.
अजून
तो वर टेकडावर आहे का रिसॉर्ट?
काय माहिती.
काय माहिती कुठे चालू आहे आपण.
इथं स्पॉट चांगला आहे बरं का.
पाणी पण बघा, पाऊस येणार आहे आता जबरदस्त.
गरम गरम काहीतरी पाहिजे बाबा.
काय भजी?
मस्त. हा, चार चपाती.
भजी हायटीला आहे. आता जाऊन हे खायचं आहे, मटकी थाळी, पनीर थाळी, आप्पा खाणार चिकन थाळी,
काय खायचं? मटकी थाळी, पनीर, चिकन आहे की?
चिकन थाळी,
आप्पा तुम्ही काय करणार? चिकन, अंडा का मटकी थाळी?
मच्छी मच्छी.
मच्छी थाळी.
मच्छी बिच्छी काय नाही,
मच्छी कुठे भेटणार तुम्हाला? इथं पकडायला जावं लागेल मच्छी.
खेकडा खाऊ की खेकडा.
खेकडे बारके खेकडे मिळतील.
तो पण पकडायला जावं लागेल. हा
आता हे काय करत ते म्हणायचं ते म्हणाले बाबू हे खाऊया काय.
आप्पा आपण पोकर खेळायचं, पोकर खेळायचं आपण.
हा हा.
आणि तुम्ही कोणाला मदत नाही करायची.
रे, तू पत्तेच पिसत बस.
मावशीला मदत केली तशी तर बिलकुल नाही. हा, आणि मला तर बोलायचंच नाही बिलकुल.
ए आपण दोघं खेळूया ग.
हा, बघू ना,
खिसा गरम करू या.
चला या, उतरा तुम्ही मैदानात, तुमचं सगळंच हडपून बसते मी,
चाल बघू. बघ किती काढणार सांगतो.
सगळं काढते तुमचं मला सगळं जमापुंजी माहिती आता, बाकी कोणालाच माहिती नाही तेवढी मला माहिती आता.
आईला अवघड आहे.
सीए ब्लॅकमेल करते तुमची सीए बघा.
बरं आता आता करूया.
हा,
किती घेऊन बसूया?
लावा तुम्ही जेवढे लावायचे तेवढे, चला सगळं घेऊन बसू.
आम्ही
आणि मी पणाला लागले, मी डायरेक्ट इन्सॉल्वन्सी फाईल करणार. मी बँकरप्ट आहे, मी हातवर करून टाकणार. जे आहे ते माझ्या पप्पांकडे, त्यांच्याकडून घ्या.
अवघड आहे भाऊ.
काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर? आता सीए तुम्हाला ब्लॅकमेल करायला लागली. हा, तुमची सीए ब्लॅकमेल करायला लागली तुम्हाला.
ते म्हणत असतील, माझा म्हातारा सीएस तोच बरा होता, लांब आपला 400 किलोमीटर.
400 किलोमीटर.
म्हातारा तपकिरीची डबी पण बाळगली होती एक.
थांबा.
कोणी दिलेली तुला तपकिरीची डब्बी?
आणि
काय ते पोरी देत होती. म्हणजे त्या डबी तपकीर ओढायची बसून.
हा. हा.
ते मोठ असते बघ पाणी, विहिरीतलं पाणी.
हा, म्हणजे पुली पुली.
पुली नाही, असे बैल बांधलेले असतात, शेतात पाणी सोडतात ते.
मग? हा.
बैलाला असं रहाट असतो तो.
हा.
तो असं बैल ओढून पुढे आणतात आणि त्या पाटाने पाणी जाते.
हा.
ते पोरींबरोबर तिथं बसून ते पाटाच्या पाण्यात आंघोळ करायची.
छी.
अगं नदी हो, विहिरीचं पाणी चांगलं.
आपण त्यात बैल धुतलेले आहेत की.
म्हणजे विहिरीत बैल धुतात व्हय.
बैल धुवायचं कशाला? बैल ओढून घेतात पाणी.
नाही रे.
बैल पाणी ओढून घेतात आणि ते शेतीला सोडलेलं असतं.
हा.
नाही, बैल बसलेले, हिने बैलाला बसवलं.
मला अजून जे आठवतंय, आम्ही सगळ्या डुबकत बसलो होतो पोरी पोरी आणि तो आला, तो शेतकरी काठी घेऊनच आला.
हा. कुणी मारलं?
जे धूम पळालो ते अजून आठवतंय मला, भीती बसली होती तेव्हा. मला शाळेत घातलंच नव्हतं तेव्हा.
ए? म्हणजे तुला उशिरा टाकलं शाळेत?
तर होय, मामा हे तो आपला अखिलेशचे आजोबा, त्याला शाळेत घातल्यानंतर मग मला वाटलं आपण पण जायला पाहिजे.
हा. शिकाव.
मग मला एकदम दुसरीत घातलं, एकदम दुसरीत बसवलं.
In 200 meters, turn left.
मग कितवीत असताना तू शाळेत गेली? म्हणजे केवढ किती वर्षाची?
7 वर्ष, 7-8 वर्षाची असताना दुसरीत घातलं मला.
ओय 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 ओय. हा.
मला कुठं तेव्हा नुसतं आकडे लिहायला वगैरे यायचे, प्लस मायनस वगैरे कुठलं काय यायचं.
हा. हा.
ते एकदा बाईने
Turn left.
ते मम्मीच्या ऑफिसचे
मम्मीच्या ऑफिसचे गेलतेले.
होय का
कलिग्सनी ही जागा सजेस्ट केली होती तिला आणि तिने इतकं रिलाय केलं की लगेच बुकिंग करून टाकलं.
सजेस्ट केले होते, स्वतः गेलेले का?
असेल, चांगली असेल, बघूया ना आता.
असेल ना.
चांगली असणार आहे, नो डाऊट.
आपण किती निघालो? 1:30ला ना का 10:30ला?
दीड दीड आत्ता झाले, दीड 10:30ला निघालो आपण. 2-3 तासाचा रोड होताच की. आणि ओमनी आहे ना सोबत, त्यांची दुसरी गाडी असते तर आपण
किती वाजले?
किती वाजले?
फास्ट गेलो असतो.
1:33. आता जाऊन तिथे डायरेक्ट लंच करायचा, लंच, न्याहारी करायची.
निहारी सकाळी असती.
चीनचं पाकिस्तानचं युद्ध माहिती आहे?
चीन आणि पाकिस्तानचं युद्ध माहिती आहे?
तेच की.
कसं काय?
तेव्हा होतं ना, आम्ही शाळेत वगैरे होतो. सातवी ती बघ ST गेली बघ. कुठून आली पण मध्येच.
ST बघ.
तू चीन पाकिस्तान युद्ध सांग.
तेच ना, ब्लॅकआउट वगैरे असायचं ते.
ब्लॅकआउट व्हायचं.
खिडक्यांना सगळ्यांनी काळे हे चिकटवून ठेवायचे.
हा.
काळे पेपर, म्हणजे बाहेर उजेड पडू द्यायचा नाही.
हा.
संध्याकाळ झाली की सगळ्यांनी घरातले लाईट बीट ऑफ करायचे.
हा.
किंवा खिडक्यांना का हॉस्पिटल बिस्पिटल सगळे काळे कागद चिकटवलेले असायचे ते.
काळे. हा.
का चिटकवायचे?
का पण असं?
ब्लॅकआउट म्हणजे ते बाहेर दिसू नये ग, ते शत्रूचे विमानं विमानं आले किंवा लाईट दिसलं की इथं गाव आहे, अमुक आहे, तमुक आहे, त्यांना समजेल ना.
अच्छा.
तेव्हा आम्हाला शाळेत ते मार्चिंगची गाणी असायची. चौवेनलाय बेटा जातोस का नाही, आमच्या सीमेवर एक तुझा पाय आणि दुसरा यमाच्या दारात आहे.
<laughs>
शाळेत शिकवायचे पीटीच्या वेळेला वगैरे मार्चिंगला असली गाणी असायची तेव्हा.
काय आजी बोलते?
आपण तुम्ही काय बघितलं तेव्हा?
आम्ही काय बघितलं नाही बघ.
आपण
असं कसं? तो ते युद्ध तुम्ही पण बघितलं असाल ना?
हिंदी चिनी भाई भाई.
हा.
हिंदी चिनी भाई भाई म्हणायचे.
हा, तेव्हा आधी शास्त्री जाऊन आले होते तेव्हा हिंदी चिनी भाई भाई नारा सगळीकडे गुजत होता आणि त्याच्यानंतर त्याने एकदम हे केलं, हल्ला केला.
आज एवढं ऐकलं होतं हिंदीची. पण ते बरं का, ते लाल बहादूर शास्त्री वारला ना, तर त्याची आई रडत रडत काय म्हणली माहित आहे का? मेरा लाल कभी नहीं मर जाएगा.
लाल बहादूर शास्त्री तर पाकिस्तानात वारले ना, कराचीत. त्यांना ते अश्रू झोपलेल्या ठिकाणी ते ह्याच्यासाठी कॉन्फरन्स होती तिथं बोलवलं होतं त्यांना, हे युद्धविराम वगैरे साठी.
हा हा हा.
आणि ते झोपले होते त्याच्यात ते काय विषारी हे सोडलं होतं त्याने वायू, आणि तसे मेले ते.
बापरे.
आणि तुला मजा सांगायची म्हणजे त्या आदल्या दिवशी पेपरला फोटो वगैरे आला होता.
हा हा
त्याने तिथली जी पाकिस्तानची जी कोण एक राणी होती ना, क्वीन तिथली त्यांची बेगम कोण असेल ते, तिला एक आपला इंडियन टाईप असं
हा हा
In 400 meters, turn left.
पालखी gift दिली होती इंडियाकडून.
हा हा.
तो फोटो पेपरला आला होता.
उठ ए, जा उठ.
कोणाला?
मग अजून?
ए उठा रे उठा, चा चा बटर आणतो.
ए,
चार वटर.
अजून?
अजून काय अजून?
अजून सांग अजून.
सांग की तपकीर येते परत.
आणि तू तपकीर म्हणजे ते का ओढायचे?
त्या पोरी ओढायच्या ग चोरून म्हणून घरातून, तसंच आपण मजा म्हणून ओढायची.
इतके दिवसात पहिल्यांदा सांगितलं मोकळेपणानं.
ए, काय काय म्हणत होते ग बाई का?
की तू तपकीर ओढायची. पण असू दे, पण मग ती तपकीर अशी खाजायची नाही ना हातात.
जांभळं होती का? ओढायची, शिंकायचं.
इथंच का रे?
हे नाही.
शेकरू.
शेकरू. शेकरू माहिती काय असतं? What is शेकरू?
महाराष्ट्राचं स्टेट ॲनिमल आहे.
शेकरू.
पण हिंदी इंग्लिश मध्ये काय म्हणतात शेकरूला?
शेकरूला इंग्लिश मध्ये पण शेकरूच म्हणतात.
गबस.
येस.
नाही.
मुंगूस असतं तसं असतं ते.
येस.
नाही.
मग काय बोलतात सांग.
सांग मला.
साईज असते.
काय बोलतात सांग.
गुगल कर.
गुगल कर काय, मी पैज लाव, तू पहिले पैज लाव, चल.
हा चल, पैज लागली. शेकरू नाही म्हणत इंग्लिश मध्ये, काय म्हणतात?
थांब जरा, इथे कनेक्शन नाही आहे. तू कर, कनेक्शन नाही आहे माझं.
माझ्याकडे पण नाही. काय करताय? काय झालं?
हे 10 मिनिटात आपण पोचायला हवं होतो.
मग ना केव्हापासून 10 मिनिटं म्हणतोय.
झालं आता. आलं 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 आलं.
वांद्रे.
आता डायरेक्ट तिथं जाऊन चालू करू.
555.
काय 555? काय करते आमरे?
Channel change.
555 वर काय?
555ला आधी स्टार लागायचं एअरटेलला.
आता काय?
आता काहीतरी.
सगळे भुकावलेत आता.
2 वाजले, 2.
तुम्हाला
शेंगदाणे खाल्लं नाही.
रेंज आहे का ते?
नाही, रेंज नाही इथे, म्हणून तर आलो इथे. चाहिए भाकरी, सुक्का आणि रस्सा.
म्हणजे चिकन आले आणि तेजसच्या तोंडाला पाणी सुटले.
सेम इथं पण आहे. अनलिमिटेड आहे का?
हा?
अनलिमिटेड आहे का?
अनलिमिटेड आहे का? आर्याला माहिती.
अनलिमिटेड आहे का?
नाही.
लिमिटेड आहे. मम्मी, अनलिमिटेड आहे का? अनलिमिटेड आहे का?
I don't know.
विचार ना मग, एवढंसं कोणाला पुरतंय? चारच पीस आहेत.
चार कुठे पीस आहेत? पाच आहेत. ह्यात दोन नाही खाऊ.
आमचा कांदा.
वाच ना, पटकन वाच.
त्यांना दे तोपर्यंत पप्पांना. मस्तपैकी इथं आलेली आहे मासवडी थाळी आईची आणि आईचं इथं सेल्फी घेणं चालू आहे.
सेल्फी सेल्फी टाइम.
राहू दे.
पप्पांची इथं मटकी थाळी आहे.
करू का चालू आता? आले का सगळ्यांनी ताट? तुमचं राहिलं.
तुझी चिकन थाळी ना? चिकन थाळी ना भैया?
हो.
भैयाची चिकन, तेजसची पण चिकन थाळी,
आणि हा वेगळा प्रकार मांस थाळी, मांसवडी बघा.
ही मटकी थाळी आणि I guess अंडा थाळी.
हे वांग कोण तिकडे?
हा वांग माझे, माझे वांग आहे. मला वांग थाळी आली. आर्याची अंडा आहे आणि ही आलेली आहे मस्त अशी वांग्याची थाळी.
वांग्याची डिश.
वा वा वा, मस्त मस्त मस्त. आर्या, तुझं काय आहे?
पनीर.
पनीर एक होतं ना? हे काय आहे? अच्छा. आणि आधीला काय पाहिजे? आधीला पनीर. आधीला पनीर. आबाला काय?
आभाला पण
आबाला पण पनीर. सगळ्यांना पनीर.
ही वेगळी मला मासवडी खूपच आवडली.
तर आता जेवून घेऊया, टेस्ट करून सांगूया कशी येते भाजी, वांग्याची टेस्ट.
मासवडी छानच आहे ही मासवडी.
आधी मासवडी खाऊया आईची. भारी भारी, खरंच छान टेस्ट.
छान आहे ना? टेस्टी टेस्टी.
छान आहे. भैया हसतोय.
सांगितली का?
<laughs>